नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की सायलीला चक्कर आलेली असते. आता सायलीला चक्कर का आलेली असते तर पोलीस घरी मधुभाऊंच्या विरोधामध्ये काहीतरी कंप्लेंट असते. काहीतरी म्हणण्यापेक्षा आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, दामिनीला आता सळो की पळो करून सोडणाऱ्या अर्जुनला आता कसं गोत्यात आणायचं, त्याचं लक्ष कसं दुसऱ्या बाजूला वळवायचं याचाच तिचा प्रयत्न असतो. आणि त्यामुळेच तिने पुन्हा एकदा आश्रमामध्ये काहीतरी मृतदेह कोणाचा तरी सापडला आहे अशी न्यूज सांगितलेली असते आणि त्याचा मधुभाऊंशी संबंध आहे असं सांगितल्यावर सायलीला चक्कर येते. घरातील सर्वजण पॅनिक होऊन अश्विनला बोलवतात. अश्विन सांगतो आजारपणाचं कारण म्हणजेच की ट्रेस आलेला आहे. तेवढ्या सायलीला शुद्ध येते आणि सर्वजणच हसत असतात, कारण आता सायली बरी असते, तिच्यासमोर मधुभाऊ उभे असतात आणि मधुभाऊंना कोर्टात किंवा जेलमध्ये जाण्यापासून अर्जुनने ऐनवेळी वाचवलेलं असतं, जेणेकरून चैतन्याने त्यांच्यासाठी स्टे नोटीस घेऊन आलेला असतो. सायली खूप खुश असते, पण आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन मला माहिती आहे तुला इथे थांबणं गरजेचं आहे, पण आपल्याला राहिलेली प्रोसेस करण्यासाठी कोर्टात जावं लागेल असं म्हणून दोघेसुद्धा जातात आणि त्याचबरोबर आश्रमामध्ये जाऊन त्या तपासाची पाहणीसुद्धा करतात. तिथे इन्स्पेक्टर असतात आणि त्यांच्याकडे चौकशी करतात, कशा पद्धतीने मृतदेह सापडला, कुठे सापडला, कधी सापडला, वेगवेगळ्या गोष्टींची चौकशी ते सुरू असते. आणि ही चौकशी करत असताना अर्जुनच्या हाती बरेच काही गोष्टी लागत असतात. कोण माणूस होता त्याचं नाव तो विचारतो ज्याने हा मृतदेह इथे पाहिला. आणि असं म्हणूनच आता अर्जुन आणि त्याचबरोबर चैतन्यच्या डोक्यामध्ये खूप काही गोष्टी शिजत असतात. तसंच की आता दोघेसुद्धा त्या माणसाला भेटण्यासाठी तिथे निघालेले असतात. अर्जुनच्या मनामध्ये विचार येतो, आत्तापर्यंत मृतदेह सापडला नाही, मग असा अचानकच मृतदेह सापडण्याचं कारण काय असू शकतं, असं म्हणूनच त्या माणसाला ते भेटायला जात असतात. इकडे मात्र आता ही लोकं म्हणजेच की महिपत शिकरे, साक्षी आणि नागराज खूपच जास्त उड्या मारत असतात. का तर आता इथे महिपत म्हणत असतो, आज मी खरंच खूप खुश आहे, आनंद आनंद आनंदीगडे जिकडे तिकडे चोहीकडे म्हणूनच नाचायला सुरुवात करतो. का नाचण्याचं कारण असतं तर इथे साक्षी शिकरेच्या चेहऱ्यावरती आनंद आणि हसू आलेलं असतं आणि म्हणूनच तो म्हणत असतो, नाही नाही मी आज खरंच खूप खुश आहे, कारण माझ्या लेकीच्या चेहऱ्यावरती आनंद आलेला आहे आणि तो आनंद पाहिल्याच्या नंतरच मला हे सर्व काही सुचत आहे. त्या दामिनीने खरंच त्या दामिनीला मानावं लागेल, कारण दामिनीमुळेच आज हे माझ्या लेकीच्या चेहऱ्यावर एवढे दिवस हरवलेलं हसू पुन्हा उमगलेलं आहे. असं म्हणूनच तो आता साक्षी शिकरेचं चेहरा पाहत असतो आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तो टिपत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र चैतन्य आणि त्याचसोबत अर्जुन जे आहे ते दोघेसुद्धा त्या माणसाला भेटण्यासाठी तिथे गेलेले असतात. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला अचानकच कसं जाणवलं किंवा कसं लक्षात आलं की तो मृतदेह तिथे आहे म्हणून? आणि तेव्हा मात्र तो माणूस बोलत असतो, मी संध्याकाळच्या वेळीला चालायला गेलो होतो आणि तेवढ्यातच माझा जो काही कुत्रा आहे त्याला वास आला, म्हणूनच मी तिकडे जाऊन पाहिलं, तेव्हा तिथे बघितलं तर तो शर्ट पडलेला होता. आणि तेव्हा मात्र इथे अर्जुन बोलत असतो, किती दिवस झालं तुम्ही चालताय आणि तो शर्ट तर नवीन आहे, म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे, एवढ्या दिवस तुम्ही कुत्र्याला घेऊन चालत नव्हता का तसं नाही सर, मी चालतच होतो, पण बरेच दिवस कुत्रं भुंकत होतं, पण मी लक्ष दिलं नाही. तेव्हाच अर्जुनच्या लक्षात येतं आणि तुम्हाला जर आमची काही मदत लागली तर कळवा असं म्हणून तो माणूस तिथून खूपच जास्त घाबरलेल्या अवस्थेमध्ये जायला लागत असतो. आता अर्जुनच्या डोक्यामध्ये खूप काही विचार इथे सुरू असतात की ह्या माणसाला याच वेळी याच याच्यामध्येच कसं काय ते बॉडी वगैरे दिसली किंवा कुत्र्याला पण कसं काय वास आला, म्हणून त्याचे विचारचक्र थांबलेले नसतात, तर ते आता खूपच पुढे जाऊन विचार करत असतात. इकडे मात्र प्रिया नेहमीप्रमाणे सुभेदारांच्या कुटुंबामध्ये सुभेदारांच्या मनामध्ये सायलीविषयी विष पेरण्याचं काम तिचं चालू असतं. जसं की ती म्हणत असते घरातील वातावरण कसं झालेलं आहे, तेवढ्या सायली पायऱ्या उतरून खाली येत असते आणि सर्वजणच तिच्या काळजीपोटी म्हणत असतात. त्यातली त्यात प्रतापराव म्हणतात, अगं सायली तू खाली कशाला आलीस, उगाचच का बरं आलीस तू खाली, आराम करायचा. तेव्हा सायली म्हणत असते, बाबा घरात एकटीला किंवा खोलीत एकटीला थांबून खूपच बोर होते, नाही नाही ते विचार खो मनामध्ये येतात म्हणून म्हटलं खाली जाते. तेवढ्यात विमल तिच्यासाठी खुर्ची घेऊन येते आणि सायली म्हणत असते, विमलताई मेथीची भाजी बनवणार आहात ना, मग मी तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये येऊन मदत करते. त्यावर विमल म्हणत असते, नाही तुम्ही इथे येऊन बसा, मी तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये येण्याची परवानगी देणार नाही. इकडे माता आता अर्जुन म्हणत असतो, नाही नाही अजिबातच ह्या गोष्टी खूपच जास्त चुकीच्या आहेत, कारण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, हे सर्व काही दामिनीची आहे, ती घाबरूनच करायला लागत आहे. म्हणजेच की तिला चांगलं माहिती आहे की तिच्या विरोधामध्ये आपल्याकडे खूप सारे पुरावे आहेत आणि त्याचबरोबर तिला आता हे सर्व काही आश्रमातली पुन्हा एकदा प्रकरण समोर आणून तिला ह्या गोष्टी अशा पद्धतीने करायच्या आहेत जेणेकरून आता तिला काहीतरी कोर्टामध्ये बोलण्यासाठी पुरावा मिळेल. पण मी सुद्धा अर्जुन सुभेदार आहे. तर भेटूयात पुढील भागामध्ये.